हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, ही आपली रेग्युलर जशी बाही कटिंग करतो तशी मी रेग्युलर बाही सगळी कटिंग करून घेतलेली आहे. आणि बघा सुंदर अशी आपली बाहीला अशी डिझाईन बनवायची आहे. तर बघा पुढची बाजू जी आपण बाहीची जोडतो पुढच्या बाजूला, पुढच्या मुंड्याला जो पुढचा बाहीचा मुंडा जोडतो त्याला मी तशी टिकमार्क करून घेतलेली आहे. आणि बघा अशी एक 2.5-3 इंचाची मी पट्टी कटिंग करून घेतलेली आहे. बरोबर आपली बाहीची घडी आहे तेवढी. आणि 0.25 इंच मार्जिन सोडून मी अशी एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. बघू शकता आपण. बघा आता ही मी विक्स डबी अशी घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही विक्स डबी घेऊ शकता किंवा कुठल्याही डब्याचं टोपण, बॉटलचं टोपण असं घेऊन अशा अर्धवर्तुळाकार आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. मी थोडीशी छोटी घेतलेली, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडीशी मोठी घेऊ शकता. आणि अशी आपल्याला डिझाईन टाकून घ्यायची. शक्यतो मोठीच घ्या, छोटी शिवल्यानंतर फारच कमी दिसते, एवढी खास वाटत नाही. माझी डिझाईन शिवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल फारच छोटी वाटायला, त्यामुळे थोडीशी डिबी मोठी घेतली तरी चालेल. बघा आणि असं व्यवस्थित असं अर्धवर्तुळाकार आपल्याला व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मशीनसुद्धा व्हाईट आणि आपलं पेपर कॅनव्हाससुद्धा व्हाईट असल्यामुळे इथं थोडंसं दिसत नाही आहे, पण नंतर तुम्हाला मी ब्लाऊजवर ठेवले की व्यवस्थित दिसेल. असे संपूर्ण अर्धगोलाकार आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघू शकताय म्हणजे एकसारखी आपली डिझाईन तयार होते. बघा आता मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित मी सवचं खाली ठेवलेलं आहे, त्याच्यावर अस्तर ठेवलेले आहे आणि त्याच्यावर हा कपडा आपला पेपर कॅनव्हास उलटा ठेवलेला आहे. बघू शकता आणि अगदी व्यवस्थित जसं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे किंवा जसं आपल्याला बाही स्टिच करायचे अगदीच त्याच पोझिशनमध्ये व्यवस्थित असं ठेवून घ्यायचे. इथं तुम्हाला हवे असेल तर सुई वगैरे तुम्ही लावून घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून आपली डिझाईन हलणार नाही. आणि जसा शेप आहे अगदी त्या शेपमध्ये आपल्याला फक्त आपला कपडा फिरवत फिरवत जायचा आहे, जेणेकरून जसा आकार दिला आहे त्या आकारावरूनच बरोबर आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. डिझाईन एकसारखी आणि फिनिशिंगमध्ये यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे. बघू शकताय तुम्ही, फक्त कपडा फिरवत जायचा आणि मशीन मारत जायचं हळूहळू हळूहळू, म्हणजे अजिबात गडबड करायची नाही, कारण प्रॉपर डिझाईन आपली छान सुंदर अशी यायला पाहिजे.
बघा अगदी व्यवस्थित गोलाकार जसं आहे तसं आपल्याला असं पूर्ण फिरवत अशी मी संपूर्ण डिझाईन स्टिच करून घेणार आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. अगदी स्लो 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 मारायचं आहे. बघा सगळी व्यवस्थित अशी आपली प्रॉपर डिझाईन झालेली आहे. आता मी ज्या सुया लावल्या होत्या ना त्या व्यवस्थित अशा मी काढून घेते आणि जे एक्स्ट्राचं मार्किंग आहे ते अगोदर कट करते. आणि बघा संपूर्ण अशी डिझाईन व्यवस्थित आपल्याला जसा आकार आपण टीप मारलेली आहे आकारात तसा व्यवस्थित संपूर्ण अशी डिझाईन आपल्याला पूर्ण कटिंग व्यवस्थित करायचं आहे. कुठेही कट होताना आपली टीप कट होणार नाही, आपली डिझाईन कट होणार नाही ह्याची काळजी घ्या. संपूर्ण अशी व्यवस्थित आपल्याला डिझाईन कट करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन, ही पूर्ण डिझाईन असं बोटाच्या साहाय्याने आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित असं पूर्ण डिझाईन सगळी व्यवस्थित आपली पलटी झाली पाहिजे. बघा अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित करून प्रेस करून आपल्याला घ्यायची आहे आणि ह्याच्यावरून सुंदर अशी आपली दाबटीप मारायची आहे. बघू शकता मी संपूर्ण डिझाईन व्यवस्थित अशी करून घेतलेली आहे. अगदी काठावरून जशी आहे तशी आपल्याला त्याच्यावरून दाबटीप मारायची आहे, जेणेकरून काय होईल हे आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक एकसारखं व्यवस्थित अटॅच बसेल आणि डिझाईनलासुद्धा सुपिरियरपणा येईल. त्यामुळे आपल्याला दाबटीप मारणे खूप इम्पॉर्टंट आहे. बघा जसा आकार आहे अगदी त्याच आकारमध्ये बघा मी दाबटीप मारत आहे. इथंसुद्धा आपलं थोडंसं कोपरा आत गेला आहे, तो मी ह्या पिनाच्या साहाय्याने असा ढकलून बाहेर काढलेला आहे. आणि एकसारखी अशी व्यवस्थित बघा आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. आता दाबटीप मारलेली डिझाईन बघू शकताय आणि बिना दाबटीप मारलेली डिझाईन बघू शकताय, किती डिफरन्स आणि फरक आहे. बघा अशी सुंदर आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही पूर्ण डिझाईनवरती मी व्यवस्थित अशी दाबटीप मारून घेतलेली. बघा दोन्ही बाही आपल्या अगदी व्यवस्थित परफेक्ट अशा रेडी झालेल्या आहे. आता मेन फॅब्रिक व अस्तर एकसारखं व्यवस्थित असं अटॅच करून घ्यायचं आहे.
जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं सगळं मी अस्तरच्या लेवलला एकसारखं व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे, जेणेकरून काय होईल, आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं फिनिशिंग येईल. बघू शकता किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकता अगदी ॲक्युरेट जे धागे दोरे आहे ते लगेच सगळे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे, जेणेकरून आपली डिझाईन सुपिरियर आणि सुंदर अशी दिसेल. बघा घातल्यानंतर ब्लाऊज आपला असं दिसणार आहे, तुम्हाला दाखवते. बघ प्रॉपर आपली बाही कशी दिसेल हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवते. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन आवड झालेली आहे. अशाच नवनवीन डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.